किशोर नेटके खून प्रकरणी मुख्य संशयित राजकुमार उर्फ बच्चन कांबळेसह 6 जणांची निर्दोष मुक्तता. पूर्वीच्या वादातून दिनांक 12 मार्च 2020 रोजी बिग बाजार ते लालनगर जाणाऱ्या रोडवर इचलकरंजी येथे धारदार हत्याराने किशोर सुरेश नेटके, राहणार साईट नंबर 102 इचलकरंजी, याचा खून केल्याच्या आरोपातील मुख्य संशयित राजकुमार उर्फ बच्चन कांबळे, तौफिक राजन्नावर, जमीर शेख, समाधान नेटके, खंडू कुरणेसह 6 जणांची इचलकरंजी येथील जिल्हा व सत्र न्यायाधीश यांनी संशयाचा फायदा देऊन सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता केली. संशयितातर्फे ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट मेहबूब बांदार व ॲडव्होकेट दत्तात्रय लटके यांनी काम पाहिले. पूर्वीच्या वादातून दिनांक 12 मार्च 2020 रोजी बिग बाजार ते लालनगर जाणाऱ्या रोडवर इचलकरंजी येथे रात्री 7 वाजून 45 मिनिटापूर्वी धारदार हत्याराने किशोर सुरेश नेटके, राहणार साईट नंबर 102 इचलकरंजी, याचा खून केल्याचा आरोप ठेवून मुख्य संशयित राजकुमार उर्फ बच्चन कांबळे, तौफिक राजन्नावर, जमीर शेख, समाधान नेटके, खंडू कुरणे यांचेसह एकूण 6 संशयितांना गावभाग पोलीस स्टेशनतर्फे अटक करण्यात आली. त्या संदर्भातील फिर्याद मयताची आई मंगल नेटके यांनी दिली. सदर प्रकरणाची सुनावणी इचलकरंजी येथील सत्र न्यायालयात सुरू झाली. सरकार पक्षातर्फे एकूण 12 साक्षीदार तपासण्यात आली. त्यामध्ये फिर्यादी, फिर्यादीचा पती, फिर्यादीच्या घरचे लोक, तपासी अधिकारी पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर महाडिक, हत्यार जप्तीचे पंच असे महत्त्वाचे साक्षीदार तपासण्यात आले. मात्र रहदारीचा रस्ता असूनही प्रत्यक्षदर्शी साक्षीदार नाहीत, घटनास्थळाजवळील साक्षीदारांचे जबाब पोलिसांनी नोंदविलेले नाहीत, परिस्थितीजन्य पुराव्याची साखळी पूर्ण होत नाही, हेतू सिद्ध होत नाही व संशयावरून अटक केली आहे. या गोष्टी उलट तपासाद्वारे व युक्तिवादाद्वारे ॲडव्होकेट मेहबूब बांदार व ॲडव्होकेट दत्तात्रय लटके यांनी न्यायालयासमोर मांडल्या. सदर बचाव ग्राह्य मानून सर्व संशयितांची न्यायालयाने निर्दोष मुक्तता केली. सदर खटल्याच्या निकालाकडे साईट नंबर 102 परिसराचे व इचलकरंजी परिसराचे लक्ष लागून राहिले होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.